राज्याला बेघरमुक्त करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू असून प्रधानमंत्री आवास योजनेची राज्यातली प्रतीक्षा यादी संपली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून राज्याला तब्बल तीस लाख घरं मंजूर करण्यात आली असून ती देशात सर्वाधिक आहेत. यातून सर्व दुर्बल घटकातल्या जाती जमातींना घरं उपलब्ध करून देण्यात येतील अशी माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत दिली. गेल्या सात वर्षात आपण तेरा लाख घरं बांधली, मात्र यावेळी विक्रमी तीस लाख घरं मंजूर केली आहेत. त्यापैकी वीस लाख घरांची कामं सुरू करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं.
आत्ता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. याच्या व्यतिरिक्त आता केंद्र सरकारने आपल्याला ही परवानगी दिली नव्याने सर्वेक्षण करण्याची, म्हणजे ज्यांची नावं सुटली होती त्यांचंही सर्वेक्षण करण्याची आपल्याला ते सर्वेक्षणही आता आपलं या महिन्यात मला वाटतं संपतं आहे. त्यामुळे ती यादी तयार झाली की पुन्हा आपण नव्याने त्यांना त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आता ज्यांना आपण हे घरं दिलेले आहेत त्यांना मोफत रेती देण्याकरता त्यांच्या घरी टीपी आपण नेऊन देतोय. ही सगळी घरं ही पहिल्या दिवशीपासनं सोलर घरं असली पाहिजे. या तीस लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं पन्नास हजार रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो.
राज्यातल्या सर्व आदिवासींच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ही योजना राबवली असून त्यात वीज पुरवठा योजना देखील आहे. त्यामध्ये सहा हजार नऊशे एकसष्ट जोडण्या देण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यापैकी चार हजार सहाशे सत्त्याऐंशी जोडण्या देण्याचं काम पूर्ण झालं आहे अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. प्रधानमंत्री जनमन योजनेतून आदिम जमातींसाठी वीज पुरवठा करणाऱ्या योजनेला निधी उपलब्ध करून दिला जात आहे. त्यातून आठ हजार पाचशे वीज जोडण्या देण्याचं उद्दिष्ट होतं, मात्र प्रत्यक्षात आपण अकरा हजारापेक्षा जास्त जोडण्या देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या विविध भागात बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची दुरुस्ती करणारी, त्याचबरोबर हे कॅमेरे कुठे आणि कसे बसवायचे या संदर्भात एकच यंत्रणा तयार करून त्याचा कृती आराखडा लवकरच जाहीर करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
कुठलेही कॅमेरे लावताना एका सिंगल पॉईंटची परमिशन ही त्या ठिकाणी असेल, त्याच्यामुळे इंटिग्रेशन होईल. आणि दुसरं, याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ही एका सिंगल एजन्सीवर असेल, जसं आता राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं. समजा होम विभागाने केली तर पोलिसांकडे असेल किंवा त्याचा एक निर्णय आम्ही करू, पण सध्या तरी आम्ही पोलीस म्हणतो. आणि याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेब या ठिकाणी आहेत. सातत्याने प्रश्न हा येतो की कॅमेरे लावणं सोपी आहे, पण मेंटेनन्स करता पैसे कुठनं द्यायचे? तर त्या संदर्भात आता आपण असं म्हणतोय की डी पी डी सीच्या डी पी सीच्या माध्यमातून त्याच्या मेंटेनन्स करता पैसे देण्यात यावे. तर याचा एकत्रित अशा प्रकारची एस ओ पी ही लवकरच आम्ही जाहीर करू.